जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
संगमनेरमध्ये नाले अतिक्रमणाच्या विळख्यात. संगमनेर शहरात नैसर्गिक नाटकी, लेंडी, म्हाळुंगी नाले आहेत. हे नाले शहरातून वाहणारी प्रवरा नदीला जाऊन मिळतात, परंतु नाल्यांवर अनधिकृत बांधकामे झाली आहेत. त्यामुळे पाणी वाहून जाण्यात अडचण निर्माण होऊ शकते. काही ठिकाणी नाल्यांवरच बांधकामे केली आहेत. त्यामुळे सांडपाणी वाहिनी वारंवार तुंबणे, पावसाळ्यात पाण्याचा योग्य निचरा न होणे, लोकवस्तीत पाणी शिरणे अशा समस्या निर्माण होऊ शकतात. अतिक्रमणधारकांनी लेंडी नाला हा पूर्णपणे गिळंकृत केला आहे. त्यामुळे संगमनेर शहरात पाऊस पडला की नवीन नगर रोडवरती पाण्याचे रौद्र रूप पाहायला मिळते. पुणेमध्ये नैसर्गिक नाले ओढ्यावर अतिक्रमण करत बांधकामे केल्यामुळे पुराचे पाणी नागरिकांच्या घरात शिरल्याच्या घटना यंदाच्या पावसाळ्यात घडल्या. त्यामुळे भविष्यात पुण्यासारखी परिस्थिती संगमनेरमध्ये घडू नये, त्यासाठी नगर परिषदेने उपाययोजना करत नाल्यावरती असणारे अतिक्रमण हटवून नाले मोकळे केले पाहिजे. तसेच नागरिकांनी देखील नाले वाचवले पाहिजे, जेणेकरून भविष्यात शहरात पूर परिस्थिती निर्माण होणार नाही.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच prajasattak news twenty फोरला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.